Hello.
Hello. आज मदर्स डे आहे. Mama, love you.
Thank you बाळा.
Love you too, mama.
सर्वांना, सर्व मैत्रिणींना मदर्स डेच्या शुभेच्छा. आणि खरं तर व्लॉग बनवायचं कारण म्हणजे या अगोदर कधी मी असं समोरून म्हणजे व्हिडिओ बनवलेला नाही आहे. मी कुकिंगसाठी चॅनल चालू केला होता, पण 2-3 महिने ब्रेक झाला, त्यामुळे पूर्ण वॉच अवर्स झिरो झाला आहे. आणि त्याच्यामुळे म्हटलं आता ब्रेक झाला तर काय करणार, तर मी आता घरी स्टिचिंगचं काम करते. मी टेलरिंग केलं आहे. तर पहिल्यांदा आम्ही जिथे राहत होतो तिथे कस्टमर मिळायचे, पण इथे आता नवीन जागी आलो आहे, 1-2 महिने झाले, पण तेवढे कस्टमर नाही आहेत. मग म्हटलं परत आपण व्लॉगिंग सुरू करूया, कारण काहीतरी तरी करायचंच आहे. मुलगी लहान आहे, त्यामुळे बाहेर जाऊन जॉब करणं शक्य नाही आहे सध्या मला. त्याच्यामुळे म्हटलं काय करू असं, म्हणजे प्रत्येकीला आपल्याला वाटतच असतं काहीतरी आपल्याला इन्कम पाहिजे, घर चालवायचं आहे आपल्याला. त्यामुळे म्हणून म्हटलं आता मी जे स्टिचिंगचं काम करते त्याच्याशी रिलेटेड मी व्हिडिओ बनवेन. परंतु कसं होतं ना की कधी कधी घाई असते आणि मुलगी लहान आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवणं शक्य होतं असं पण नाही. म्हणून म्हटलं आज थोडासा वेळ आहे तर मदर्स डेच्या निमित्ताने सुरुवात करूया आणि व्लॉगिंग करायचा प्रयत्न करते मी. बघूया, म्हणजे तुम्ही सपोर्ट केला तर नक्कीच यश मिळेल. आता कसं आहे ना की 3 महिने ब्रेक झाला आपला चॅनल, म्हणजे व्हिडिओज येत नव्हते. त्या काळात मी एक प्रयत्न केला होता, पण तो प्रयत्न पूर्ण नाही झाला. तर त्याच्यामुळे खूप लॉस पण झाला आहे आणि आता तो लॉस एवढ्या लगेच लवकर रिकवर होणार नाही आहे. पण ठीक आहे, आपल्याला काय काय आयुष्यात अशा घटना घडत असतात त्याच्यातून आपल्याला भरपूर काही शिकायला पण भेटतं, अनुभव मिळतो. पण मी हार नाही मानलेली आहे, तिथून पुढे पण मी प्रयत्न करत राहीन. माझं स्वप्न आहे माझ्या मुलीसाठी मला काहीतरी करायचं आहे, ते मी करणारच. थोडा वेळ जाईल पण हरकत नाही, कष्ट करायची तयारी आहे माझी. आता फक्त एवढंच आहे की मिस्टरांनी पण खूप सपोर्ट केला होता, पण खरंच खूप लॉस झाला. तर आता नवीन जागी आलो आहे, त्यामुळे एवढे कस्टमर्स नाही आहेत, पण जसा जसा वेळ मिळेल तसं तसं मी स्टिचिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करायचा प्रयत्न करेन. तसं अविशा जेव्हा झोपलेली असते ना बस तेव्हाच व्हिडिओ शूट करू शकते मी. इतर वेळेला ती असते, त्यामुळे ती मध्ये मध्ये येत राहते आणि जरी कट केला व्हिडिओ तेवढा तरी पण ते मग थोडं मिसमॅच होतं. म्हणून मग मी शक्यतो ती झोपलेली असते तेव्हाच बनवण्याचा प्रयत्न करते. असं की आता कसं आहे ना, आपल्याला जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे,
तर जे 1,500 रुपये आपल्याला मिळतात मंथली, तर मागे पुढे होतो म्हणजे तारीख, पण येतात ते पैसे मला. तर पहिल्यांदा मी 2-3 महिने ते पैसे घरखर्चासाठी वापरले, पण आता म्हटलं काहीतरी वस्तू घ्यावी जेणेकरून आठवण राहील आपल्याला. म्हणजे असे पैसे मला कधी मिळाले नाही कोणाकडून खरं तर, म्हणून म्हटलं काहीतरी आठवण अशी घ्यावी. आणि मला मशीन पाहिजे होती शिलाईची. माझ्याकडे बिडिंगची मशीन आहे, म्हणजे बिडिंग आणि स्टिचिंग दोन्ही होतं त्याच्यामध्ये, पण दोन्ही केल्यामुळे मशीनला सर्व्हिसिंग लवकर निघते. आणि पहिल्यांदा स्टिचिंगची मशीन होती माझ्याकडे, पण ती विकली मी तेव्हा मला बिडिंगच्या मशीनची गरज होती म्हणून, कारण दुकानाचं केलेलं होतं तेव्हा दुकानात बिडिंगची मशीन ठेवायची म्हणून मग बिडिंगची घेतली, पण ते काही वर्क नाही झालं. त्याच्यामुळे आता परत हे करण्यासाठी, स्टिचिंगचं काम घरातून करण्यासाठी मग मला स्टिचिंगच्या मशीनची गरज होती. मग म्हटलं आपल्याला जे पैसे येतात त्याच्यातून मग मी हे बघा सिंगर कंपनीची मशीन घेतली आहे स्टिचिंगची. ही मशीन मी इन्स्टॉलमेंटवरती घेतली आहे, त्यामुळे ती मला 10,000ला पडली. फुल सेटलची आहे, छान आहे, एकदम काम मस्त होतं याच्यावरती. अगदी पॅचवर्कचे ब्लाऊज वगैरे, पॅच वगैरे आपण व्यवस्थित बनवू शकतो. हाफ सेटलच्या मशीनला कसं जास्त जाड कपडा घेतला जात नाही म्हणून. आणि आता पहिल्यांदा अशी मोटरचा जो पेडल होता तो लोखंडामध्ये मिळायचा, पत्र्यामध्ये वगैरे, आता असे प्लॅस्टिकचे निघालेत. त्यामुळे मी आता असा म्हणजे जे आपल्याला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात त्याचा मी असा म्हणजे फायदा घेतला आहे. तुम्ही पण नक्की काहीतरी असंच करा. घरातून शिलाईकाम करताना कसं होतं, कस्टमर आपल्याला जेव्हा ओळखी वाढतील तेव्हाच मिळतात, तोपर्यंत जरा काम थंड आहे त्यामुळे.
चालू केलं आहे. करणार आहे. शक्य होत नाही.
आणि आता थोड्या दिवसांनी गावाला पण जायचं आहे.
3 महिने आपण कंटिन्यू अपलोड केल्यामुळे वॉच आवर पूर्ण झिरो झाला आहे.
आता कसं शक्य असेल तेवढे मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन स्टिचिंगचे, जसं जसं काम भेटेल नवनवीन मला जसं शक्य आहे त्याप्रमाणे मला जे म्हणजे माहीत आहे टेलरिंगबद्दल ते मी सर्व तुमच्याबरोबर शेअर करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.
त्यामुळे आता कसं कंटिन्यू कसं कुकिंगचं बनवायचं म्हणजे रेसिपी बनवते, पण मुलगी लहान आहे ती.
चला तर मग पहिलाच व्लॉग होता, कसा वाटला सांगा. आणि हा मी एका मुलीसाठी वन पीस शिवला होता, डिझायनर साडी होती आणि छान बनला होता, तिला देखील खूप आवडला. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मी पहिल्यांदाच प्रयत्न केलेला आहे.